तर नमस्कार बरं का सगळ्यांना. तर बघा आता नवीन घरात नवीन एंट्री मारलेली आहे, तुम्ही तर बघितलेलंच होतं. तर ह्या पोरी आहेत त्या बघा दोन माझ्या, ती मोठी आहे, ही बारकी आहे, ही तीन नंबरचं पोरग आहे.
तुम्हाला यूट्यूबकडनं तुम्हाला प्रश्न विचारायला चालले ती की तुम्हाला नेमक्या पुरी किती येते
मला हा तो प्रश्न मेन म्हणजे मला सगळे विचारायला लागले त्या की पुरी किती आहे त्या, तर मला तीन पुरी आहे त्या.
तीन आहे त्या.
ही पहिली एक नंबरची, दुसरी आहे ती तिकडं आहे, आणि ही तीन नंबरची. आणि पोरं म्हणलं तर मला चार पोरं आहे ते, बरोबर आहे?
सोबत होते सगळे.
<laughs> शॉक नाही ते होत. चार पोरं आणि तीन पोरी.
डिवाइस करून सांग आता.
आता सांगा.
हा आता डिवाइड करून सांगते.
दोन.
ही माझी, ही माझ्या मोठ्या जावची आणि ही आहे ती बारक्या जावाची.
बारक्या जावस.
म्हणजे सगळी एकत्र ऑल फॅमिली आहे ना, त्याच्यामुळं सगळे एकत्र असल्यामुळं आम्ही ही जावची, ही दिराची, ही ह्याची, ती त्याची, आम्ही असं कधी बोलत नाही. त्यामुळं त्यामुळं आम्ही डायरेक्टली म्हणतो ही मोठी पोरगी, ती दुसरी, ही तिसरी. बरोबर आहे? बरोबर आहे?
हो.
हां, फॅन बिन काय लावायचं आहे?
होय मग अहो काय
<laughs> फॅन वरती आहे पण
हायवर फॅन.
लावू की लागा.
चालू करू शकत नाही. बरं, तुमच्या रेसिपीमध्ये आज काय चालू आहे?
मंचुरियन
मंचुरियन.
ऋतुजा रेसिपी आणि अनन्या रेसिपी ह्या हो का?
नाही नाही, तुझ्या एकटीचीच आहे. मी फक्त रे हेल्प हेल्प.
गोल करायला
हेल्प करायलीस का?
मंचुरियन करतोय, पण आम्ही थोडासा गोल गोल द्यायचा शेप ट्राय करतोय.
तर आता मंचुरियन करताना मी तर काही इथं नव्हती, मी तिकडं घरी होती, तिकडं स्वयंपाक करत होती. तर ह्या पोरीने इकडं रेसिपी तयार केलेली आहे ती.
हे बघा.
तर तवा तिकडं आहे का गोल गोल गुलाबजामुन एक नंबर.
ए गुलाब, तिखट गुलाबजामुन.
तर बाई जरा मंचुरियनची रेसिपी सांगेल का? आता कसली पंचायत मला मला सांग, मी रिपीट सांगते.
सांग का?
हां, तुम्हाला सांगते.
आम्ही
हा, पत्ता कोबी.
तुम्हाला ह्याच्यात पत्ताकोबी, शिमला मिरची, गाजर आणि कांदा घेतला आणि थोडं दोन मिरच्या हिरव्या,
हा हा हा
कॉर्नफ्लॉवर.
लसूण थोडंसं, अद्रक, मैदा आणि
हा हा
कॉर्नफ्लॉवर.
कॉर्नफ्लॉवर
कॉर्नफ्लॉवर.
कॉर्नफ्लॉवर.
आणि लाल कलर येण्यासाठी थोडा कलर टाकला मी ऑरेंज कलरचा
ती काळं मिर, काळं मिर.
का
आणि काळी मिरी.
तर बघा एवढं सगळं तिनं टाकलेलं आहे.
न पाणी टाकता आम्ही असं ओलं केलंय.
म्हणजे अगोदर
काहीच पाणी नाही टाकायचं, भाजीच पाणी सोडत्या.
भाज्याला पाणी आलंय.
म्हणजे मीठ टाकून अगोदर भाज्या चिरून घ्यायचं, त्यात मीठ टाकायचं, दहा मिनिटं ठेवायचं.
नाही नाही.
दहा मिनिटं नाही ठेवायचं, मी डायरेक्ट मळलंय.
अच्छा
तुम्हाला लगेच ठेवायचं.
डायरेक्ट तयार केले.
बरं ठीक आहे. जर नेक्स्ट टाइम जर मी मंचुरियन बनवायला लागली तर त्यावेळेस पूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवेल. आत्ता सध्या तरी निम्मा अर्धा व्हिडिओ आहे, तर तुम्ही बघू शकता. आणि इकडं बघा इकडं तळायचं चालू आहे आणि हे मंचुरियन करून घेतलेलं आहे. आता ह्याला नंतर ना फ्राय करायचं आहे का ह्याला असंच खायचं सॉस बरोबर.
कर मग. नाही असंच. हम्म.
तर हे वेगळं मंचुरियन आहे बरं का, ग्रेव्हीवाला चांगलं लागत नाही, त्याच्यामुळं हे ना आपलं साधं सिंपल बनवलंय.
ग्रेव्हीवाला चांगलं लागत नाही जास्त.
तर नेक्स्ट टाइम आपण चांगलं ह्याच्या ही असं बनवले, आता दुसरं वेगळं बनवू, आहे का नाही.
हां. हम्म.
तर दिदी आल्यामुळं बघा वेगवेगळं, एक नंबर भात, दोन नंबर भात, तीन नंबर भात, चार नंबर पावभाजी,
पावभाजी.
मंचुरियन.
तर ती पाल पण मंचुरियन खायला आली तो.
मंचुरियन, परत इडली सांबर, उत्तप्पा,
केलाच नाही.
उत्तप्पा करायचा राहून गेला, आता नेक्स्ट टाइम नंतर करूया आपण. तर एवढं सगळं चालू आहे बघा. आणि खाऊन दाखवते मी नंतर ना, थोड्या वेळानं सगळं झालं खाऊन दाखवते, मग तुम्हाला टेस्ट सांगते कशी झाली.
थांबतो म्हणते मला सांगते.
ही पोरगी माझी सुगरण आहे का ते पण तुम्हाला सांगते. माझीच म्हणून माझी नाही, सगळ्यांच्याच तसं असते माझ्याकडं. हिला बी तसंच असते, हिला बी तसंच असते. म्हणजे कसं होतंय, कुठं चुकतंय कुठं नाही चुकत ही कळतंय का नाही. तर मी मगाशी खाल्लं होतं, मीठ तिखट सगळं बरोबर आहे, पण पोट भरल्याशिवाय कळत नाही मला. <laughs> एकानं जमत नाही आपल्याला, आहे का नाही. तर चला ह्या पुरी दोघी करून पोट भरवून घ्यायचं आणि मग सांगायचं कसं झालंय, कळलं?
पोट भर.
हा, एका मंचुरियन काय होणार आहे माझं.
असं कर.
तर चला आता ह्या करून घेतात, मी खा खाताना तुम्हाला दाखवते कसं झालंय ते.
असं करू का?
तर इकडं बघा पाटीत मेवा घेतलाय खायला, जसं काय ती जर्शी गायला पेंट ठेवले होनी बघा, एवढा मोठा मेवा. हो का इकडं इकडं हो का, हे आहे का काय कोण नवीन नवीन घरात.
बसले बसले आपलं काय येते का बघायला. हा, काय खायला देते बघतो या.
हो हे दोन काय देते ते
काय माहित आता काय ते पाटीलला मेवा देते का पेंट देते का काय देते काय माहित. जे देईन ते खायचं.
खजूर, खजूर पेंड, खजूर पेंड.
हा, जे देईन ते खायचं आपलं वासराला टाकलेले.
तुमचं काय रे, तुम्ही वाट का वाट का बघत बसलाय दोघ जण?
काय ना आमचं या लागले.
निघा की एका दोरीत घरी आपापल्या.
मागवलेलं आम्ही मग.
हय ए नेपाळी, चल निघ तू पण तुझ्या तुझ्या घरी. ए तू पण निघ रे पोरा, कळलं का?
चालले चालले जेवल्या नाही जाणार आहे.
चल निघ. तुझं काय रे मध्ये मध्ये <laughs> मंचुरियन केलंय लेकीनं मोठ्या.
काय ना माझं. माझी
होय, बघ का नाही खायला कसं लागते बघू.
हा ए एक आण रे गुलाबजामुन, एकच आण फक्त, लय आण नको नाही तर उगं परत ते टेस्ट.
श्वासावर ना.
काय आण, काय आण?
सॉस पाहिजे.
सस सस.
लाल लाल तडक.
बघा इकडे बघा.
चांगलंय, छान झालंय ना?
छान छान के भज केलंय काय?
आ, आता कसली पंचायत. हाकल हाकल घराच्या बाहेर. इकडं इकडं छान झालं म्हणून तोवर इकडं लेकरांनी एंट्री मारली आतमध्ये. दिदे दिदे कोणा I I इकडं व्हा, चला दोघाच्या दोघं.
आव, बघ इकडं.
लगा शंभरची स्पीड चेन्नई एक्सप्रेस सारखं लगेच हे केलं.
घ्या तुमची वाट्या घ्या, तुमच्या तुमच्या सॉस घ्या जावा.
चल का, चल का, आपल्याला देत नाही ती कोण.
ए नको, आताच नको, नाही नाही.
चल का, चल का आपल्याला, चल का आपल्याला देत नाही ती कोण.
ए निघ निघ बाहेर, निघ बाहेर, हा निघ.
बाकी त्यावर येते अशी एक्सरसाइज करायला.
तू तुझं नालायक मला करायला लागलाय.
ए ए ए चल बाहेर निघ, निघ बाहेर.
चल का, कोण देत नाही आपल्याला. चल का.
लगा नुसतं नाना असं म्हणलं फक्त छान झालंय तर ह्यांनी इकडं लगेच उंदरासारखे पळत आले ते. चला निघा, निघा बाहेर, निघ.
चल का, नेत नाही तिला का. अरे अरे
ह्याच्या तर का नाही, निघ बाहेर, निघ बाहेर, निघ बाहेर. अय कशाला होय म्हणायचं, चांगलं झालंय,
ए ए अरे गप्पा गे.
छान झालंय ना?
नाही नाही.
काय नाही, चांगलं नाही का?
नाही, चांगलं झालं. पोरं जाते पळत मागं, चांगलं नाही.
बरं जाऊ द्या, नंतर ना सांगते मी खाताना.
हा.
आलं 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 मंचुरियन आलं.
मी म्हणलं कोण आला अजून.
कोण नाही आलं, मंचुरियन घेऊन आले मी सगळ्यांना खायला.
होय.
हा ए कसं झालंय रे सांगा.
एक नंबर.
एक नंबर.
एक नंबर झालं.
चांग चांग.
खाऊ का मग मी पण आता?
या.
चांग झालं, चांग झालं.
चला मी पण. बर बर चला, शंभर टक्के गुण मिळालेले आहेत.
ते आणा. ते आणा फक्त काय म्हणतात,
काय काय ना?
सॉस आणा सॉस.
सॉस सॉस.
हाँ, सास को अंदर लो, सास को बाहर लो.
तुमची सास आणा. हम्म.
चलो लेके आओ. आई रुको. चल तर चला आता मगापासून खातोय बरं का दोघे जण, एक किलो संपवलं. <laughs> तर छान झालेत बरं का, आवडले मला. आम्ही बघा सॉस बरोबर खायला लागलो इथं, तर गरम गरम छान लागते. तुम्ही पण नक्की ट्राय करा. आणि पूर्ण रेसिपी मी तुम्हाला नंतर न दाखवते. आत्ता सध्या तरी ब्लॉगिंग आहे एवढंसं छोटंसं खेळत मिळत आपलं केलेलं आहे, हाय की नाही?
अचानक.
हां तर चला, ही आमच्या चिल्लर पार्टींचा व्हिडिओ कसा वाटतोय कमेंटमध्ये सांगा नक्की. बाय.